Ayodhya Recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे दोडक्याचा ठेचा. तर त्याच्यासाठी हे दोडके घेतलेले आहे, त्याच्या शिरावरच्या काढून टाकलेले आहेत. शिरा जर नाही काढल्या तर ते कचकच लागू शकते. आणि हे शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर, लसण, अद्रक आणि हिरव्या मिरच्या. आता हे आपल्याला शेंगदाणे छान खरपूस आता भाजून घ्यायचे आहेत. आता आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता ह्या फोडी ज्या दोडक्याच्या आपल्याला अगदी जाडसर मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहे. फोडणीसाठी मी आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ, थोडंसं जिरं, ते अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये हा जाडसर मी हिरवा ठेचा काढून घेतलेला आहे मिरचीचा, ते टाकून घेणार आहे. आता हे दोन मिनिट आपल्याला ठेचा आपण परतवून घेतलेला आहे. आता हे जाडसर अगदी दोडका मी मिक्सरमध्ये काढलेला आहे, तो टाकून घेणार आहे. आता आपल्याला याला छान परतवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट आपल्याला त्याच्यावरती आता झाकण ठेवून घेणार आहे वाफण्यासाठी. भाजीपेक्षा चवीला असा खूप छान लागणार आहे असा ठेचा आहे. आता आपलं हे ठेचा दोन मिनिट आपण वाफवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी हळद टाकून घेणार आहे, मीठ, चवीनुसार मीठ आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. भाजीपेक्षा या ठेचा खूप छान लागतो खायला, तर असं नक्कीच करून बघा. पोळीसोबत भाकरीसोबत खूप छान लागतो खायला. आता याच्यामध्ये मी हे शेंगदाण्याचं अगदी जाडसर कूट करून घेतलेलं आहे, ते टाकून घेणार. माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता चटणी मिठाच्या याच्यामध्ये चव उतरण्यासाठी आपण याला आणखी एक बघा छान आता असं वाफलेला आपला ठेचा, त्याच्यामध्ये मी भरपूर सारी आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. भाजीपेक्षा हे खूप आवडीनं माणूस खाऊ शकते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नक्कीच कमेंटमध्ये सांगा की कसा झाला ठेचा ते. धन्यवाद.